नमस्कार, मी Kadaji yerole. आपण आप A T M, O T M, I T M म्हणजे काय बघणार आहोत. A T M म्हणजे at the money, O T M म्हणजे out of the money, I T M म्हणजे इन the मनी. आता आपण डायरेक्ट ऑप्शन चेनमध्ये जाऊया. आपण इथं घेऊया सेन्सेक्स ऑप्शन चेन. ओके, आता इथं बघूया, जो स्ट्राईक आहे पंच्याऐंशी हजार झिरो एक्केचाळीस आहे. ओके, स्ट्राईक प्राईस ह्याला ॲट the मनी म्हणतात. ओके, आणि हे चौऱ्याऐंशी हजार नऊशे, चौऱ्याऐंशी हजार आठशे त्याला I T M म्हणतात. आणि पंच्याऐंशी हजार दोनशेपासनं खाली पंच्याऐंशी हजार तीनशे त्याला O T M म्हणतात. हे कॉल साईडला. आता पुट साईडला बघू. पुट साईडला ॲट the money same राहतो. आता हे जर पंच्याऐंशी हजार दोनशे, पंच्याऐंशी हजार तीनशे ह्याचं I T M आहे आणि O T M जो आहे तो चौऱ्याऐंशी हजार सहाशे, चौऱ्याऐंशी हजार सातशे हे उलट असतो. कळाला ना? कॉल आणि पुट साईडला फक्त विरोधात असतो. इथं I T M असतो तिथं O T M येतो, इथं I T M असतो त्याला O T M येतो. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.